नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे इडली. त्यासाठी मी तांदूळ भिजू घालते. त्यासाठी तीनास एक असं प्रमाण घेतलं आहे. तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ घेणार आहोत आपण. त्यासाठी इथं मोजून मी तीन वाटी तांदूळ घेतलेत. त्यानंतर एक वाटी उडीद डाळ घेतली आहे, चाळून घेतली, ती स्वच्छ करून घ्यायची आपल्याला डाळ. त्यानंतर ती पण यातच टाकली मी. आणि हे सर्व साहित्य आपल्याला निवडून धुवून घ्यायचं आहे. एकदम स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं. एकदम सा स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचं. पाहू शकता असं स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायचं. त्यानंतर हे धुतलेले डाळ आणि तांदूळ आप तांदूळ आपण पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवले होते. पाहू शकता आता भिजले ते, अशा पद्धतीने भिजलेत. आता ते लगेच मी मिक्सरला फिरून घेणार आहे. सहा तास भिजवायलाच पाहिजे. आणि त्यानंतर लगेच आपण आता मिक्सरला फिरून ठेव घेते मी. अशा पद्धतीने सर्व बारीक दळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं घट्ट ठेवायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण परत जास्त पाणी झालं तर मग आपण काही करू शकत नाही. त्यामुळे सुरुवातीला जरा घट्टच काढायचं. त्यानंतर ते पीठ मी परत पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवलं आणि लगेच लागलो आहे दुसऱ्या तयारीला, ती म्हणजे कोथिंबीर वडी. त्यासाठी स्वच्छ कोथिंबीर अशी ताजी ताजी फ्रेश घेतली, निवडली, पाण्या पाण्याच घेतली आणि एकदम स्वच्छ धुवून घ्यायची ती. धुवून पाणी निथळून घेतलं आहे. पाणी निथळायला ठेवली. त्यानंतर आपण असं मिश्रण करून घेऊ. त्यासाठी इथं मी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ टाकलं आहे, हातानेच टाकलं आहे, असं चिमूट व चिमूटमध्ये येईल असं. त्यानंतर एक चमचा ओवा घेतला आहे, जो हातावर असा कुस्करून टाकला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्यातच लगेच आपण हळद पण टाकून घेणार आहोत. हे सर्व. आणि त्यानंतर मिरची पावडर पण टाकायची आपल्याला, तिखट होण्यासाठी, चव येण्यासाठी. हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे पण टाकलेत.
मिक्स पाणी टाकून हे मिक्स करून घेणार आहोत, कालवून घ्यायचं आहे. त्या भांड्यात पुरत नव्हतं म्हणून हे इथं भांडं बदललं आहे मी आणि अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे, एकदम पातळीने आणि घट्टही नाही. त्यानंतर कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल तापलं की लगेच कोथिंबीर टाकली. तुम्ही हवं असेल तर जो मसाला आपण मीठ, मिरची, जिरे, हळद जे पिठामध्ये मिक्स केले ते तुम्ही इथं फोडणीला तेलामध्ये परतवलं तरी चालतं, पण मी पिठातच मिक्स केलं ते, त्याने चांगलं एकजीव होईल ते. त्यानंतर इथं कोथिंबीर थोडी शिजवून घेणार आहे मी मऊपर्यंत होईपर्यंत. अशी मिक्स करून घ्यायची. पाहू शकताय जरा इथं शिजली आहे, थोडी मऊ पण झाली. अशा पद्धतीने तेलात परतून घ्यायची आहे कोथिंबीर. एकदम झटपट होणारी ही कोथिंबीर वडी आहे, इन्स्टंट आहे, एकदा न नक्की बनवा. त्यानंतर हे जे मिश्रण आहे आपण केलेलं ते सगळं याच्यात टाकून घ्यायचं आणि हलवत राहायचं आहे. गॅस फुल ठेवला तरी चालेल आणि हे फक्त मिक्स करत राहायचं. हे दोन ते तीन मिनटात एकदम कोरडं होतं, सुकं होतं. एकदम मिक्स करून घ्यायचं. अशी अशा पद्धतीचे कोथिंबीर ही लवकर कोथिंबीर वडी ही लवकर होते आणि चवीला खूप भारी लागते. पाहू शकताय आता लगेच दोन ते तीन मिनटातच आपलं बेसन पीठ हे घट्ट झालं आहे. आणखी थोडंसं आपण घट्ट होऊ होऊ देऊ, जरा पातळच वाटते. त्यानंतर थोडं दोन मिनटं ठेवलं मी आणि नंतर खाली घेतलं. आता हे झाले सगळं मिश्रण आपल्याला गरम आहे तवरच ताटात काढून घ्यायचं. ताटाला तेल नाही लावलं तरी चालतं. ताटात काढून एका वाटीच्या बुडाने आपण एकदम सपाट असं पसरून घ्यायचं आहे ते, त्यामुळं वड्या छान पडतात. त्यानंतर ते थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झालं की लगेच मग आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व वड्या पाडून घ्यायच्या काप कट करून. पाहू शकताय इथं मी सर्व वड्या पाडून घेतल्या आहे. एकदम मस्त झाल्या ते, कुठेही तुटलेली नाही एक पण, सर्व अशा अखंड निघाल्यात. आणि अशा मस्त आता आपण ह्या वड्या सर्व तळून घेणार आहोत तेलामध्ये. इथं तेल ठेवलं आहे मी तापण्यासाठी. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच आपण कोथिंबीर वडी टाकून घेऊ. मिडियमच ठेवला गॅस, जास्त गरम नको आहे तेल आपल्याला, कारण त्या जळू शकतात, त्यामुळं कमीच ठेवला आहे जरा गॅस. सर्व अशा पद्धतीने टाकून घेऊ त्यामध्ये वड्या आणि तळून घेऊ. ब्राऊन रंग येऊपर्यंत, अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात आपल्याला.
पाहू शकता एक बाजू पलटली मी, तळत्या ते चांगल्या. त्यानंतर आता इथे आपल्या तळून झाल्या ते एकदम अशा ब्राऊन रंग एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळल्यात मी. आता ते काढून घेते. पाहू शकता आवाज ऐका, आवाजावरूनच कळते आपल्याला किती क्रिस्पी झाल्यात आणि एकदम कुरकुरीत झाल्या ते. त्यानंतर अशा पद्धतीने सर्व तळून घेतल्या मी आणि तयार आहे आपली कोथिंबीर वडी. एकदम इन्स्टंट लवकरच होणार, इथले पंधरा मिनिटातच झालेली आहे. त्यामुळं नक्की बनवा, एकदम टेस्टी होते, एकदम स्वादिष्ट होते आणि झटपट होणारी. कधीही अचानक बनवायची म्हणलं म्हणलं तरी लगेच होते. अशा पद्धतीने तयार आहे आपली कोथिंबीर वडी. त्यानंतर आपलं इकडं डोशाचं पीठ पण भिजून झालं आहे. ते बी पाच ते सहा तास झाले होते भिजलेले. त्यानंतर आपण त्याला बघू शकताय भिजलेलं पीठ एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकाच साईडने असं फिरवायचं, कारण ते हलकं होतं आणि डोसे किंवा इडली एकदमच अशी सॉफ्ट होते. त्यामुळे एका साईडने एकदम असं गरगर फिरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं जास्त कराल तेवढं पीठ एकदम हलकं होतं आणि एकदम फुगतं ते. पाहू शकता एकदम असं मी बराच वेळ केलं. त्यानंतर आता मी डोसे करणार आहे. डोशासाठी जेवढं लागतं आहे सध्या आत्ता जेवढे करायचे तेवढंच पीठ बाजूला काढून घेते. फुललं एकदम मस्त पीठ असं. त्यानंतर डोसे बनवताना त्यामध्ये किंवा इडली बनवतानासुद्धा त्यामध्ये जिरे हे नक्की घाला. जिरे आणि नमक, जिऱ्याने एकदम चव छान लागते. थोडंसं पाणी टाकून मी पातळ पण केलं आहे पीठ, कारण डोशासाठी थोडंसं नॉर्मल जरा पातळच लागतं. त्यानंतर जिरे टाकून मिक्स केलं, हे नमक पण टाकलेलं आहे, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. आणि तवा तापायला ठेवला आहे मी तोपर्यंत. आता लगेच टाकून घेऊ आपण. दोन पळी टाकला आहे मी आणि एकदम सर्व बाजूने असं मिक्स कर पसरवून घेणार आहे याला. एकदमच कडक नाही बनवणार बनवणार मी, जरा सॉफ्ट पण पाहिजे, त्यामुळे जरा जाडसरच ठेवलं आहे मी. अशा पद्धतीने एकदम भाजला आहे मस्त.
पाहू शकता एकदम मस्त सुटताय ते पण चिटकत पण नाही आहे तव्याला, एकदम भारी कुरकुरीत असे झाले ते. त्यानंतर तयार आहे आपली इथं डोसा, खोबऱ्याची चटणी आणि काकडी. दोन्ही recipe आवडल्या तर लाईक नक्की करा, कमेंट करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.